भारतातल्या कृत्रिम बुद्धिमत्ता अभियानाला पाठबळ देण्याचं आश्वासन नामांकित एनव्हीडीया या अमेरिकन बहुराष्ट्रीय तंत्रज्ञान कंपनीनं दिलं आहे, अशी माहिती केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी समाजमाध्यमावरून दिली आहे. भारतातल्या विशिष्ट समस्यांचं निराकरण करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा लाभ घेण्याच्या मार्गावर दोन्ही बाजूंनी चर्चा झाली असं वैष्णव यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे भारताच्या स्वतःच्या कृत्रिम बुद्धिमत्ता चिपच्या संभाव्य विकासावरही चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. यावर्षी मार्चमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळानं सुमारे दहा हजार तीनशे बहात्तर कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पीय खर्चासह व्यापक राष्ट्रीय स्तरीय कृत्रिम बुद्धिमत्ता अभियानाला मंजुरी दिली आहे. या पार्श्वभूमीवर या अभियानाला एनव्हीडियानं पाठबळ दिले देण्याचं दिलेलं आश्वासन महत्त्वाचं आहे. भारताचं कृत्रिम बुद्धिमत्ता अभियान सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रांमधल्या धोरणात्मक कार्यक्रम आणि सहकार्याद्वारे कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित नवोन्मेषाला प्रोत्साहन देणारी करणारी एक व्यापक व्यवस्था स्थापन करेल असं त्यांनी सांगितलं.